स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहेत. सध्या भाजपची स्थिती किंवा त्यांच्या इतर मित्रपक्षांची आणि विरोधातल्या असणाऱ्या पक्षांची स्थिती कशी राहील हे अंक ज्योतिषशास्त्रानुसार काय सांगाल?
आता या तिघांची मुलांक भाग्यांक सांगितले तर या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला ना, आत्ताची सध्याची परिस्थिती केली तर याच्या स्ट्रॉंग किंवा मजबूत बाजू जी आहे ती भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्यासोबत येणारे जे आहेत त्यांची राहील. जोपर्यंत काँग्रेसचं कर्तृत्व चांगलं होतं गेल्या शंभर देशात, जोपर्यंत चांगलं त्यांना चांगला सपोर्ट मिळत गेला, त्यांना यश मिळत गेलं, सत्ता मिळत गेली. पण त्यांचा भाग्यांक आठ आहे, मी तुम्हाला सांगितलं न्यायाधीश आहे शनी.
हम्म.
जसे तुम्ही चुकायला सुरुवात केली तसं तुम्हाला फटका मारणं सुरू केलं. शिवसेनेला देखील एक हा मुलांक मिळाला आहे, म्हणजे त्याला एक औट घटकेचं का नाही ना मुख्यमंत्रीपदाचं सुख नाही आलं औट घटकेचं, पण मनावर नियंत्रण नाही आहे, कारण त्यांचा भाग्यांक आहे दोन, चंद्र तो त्यांचा तो टोटली डिस्टर्ब आहे.
हम्म. हां हां चल बरोबर,
काय निर्णय घ्या का नाही हे सुचत नाही काय, आणि त्याच्यामुळे स्वतःहून स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याची अवस्था त्यांची आहे.
<laughs> खरंय.
पण तरी पण ओव्हरऑल सगळ्या पार्ट्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, महानगरपालिका असो, या सगळ्या ठिकाणपेक्षा यांच्यापेक्षा बाजू भारतीय जनता पार्टीची सरसच राहील हे मात्र नक्की.